मिळालेले विविध पुरस्कार. मॅडम गेल्या तेहतीस वर्ष शिक्षण क्षेत्रात कार्यरत असून त्यांचा हायस्कूलमध्ये विद्यार्थीप्रिय, उपक्रमशील, आदर्श व कर्तव्यदक्ष प्राचार्य असा त्यांचा प्रवास आहे. गेल्या वर्षी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानामध्ये शाळेला तालुक्यात प्रथम क्रमांकाचे पारितोषिक मिळवून दिले. त्याचप्रमाणे त्यांना त्यांच्या पाठीमागे संस्थेचा भक्कम पाठिंब्यामुळे शिक्षण क्षेत्रात चांगले कार्य घडत आहे. फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये ज्ञानक्रांती सामाजिक बहुउद्देशीय संस्था मंगळवेढा जिल्हा सोलापूर यांच्या वतीने त्यांना महाराष्ट्र राज्यस्तरीय शिक्षणरत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. तसेच सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये शिक्षक पर्यटन व पर्यावरण विकास संस्था व रिजनल टीचर्स ऑर्गनायझेशन्स यांच्या वतीनं राज्यस्तरीय आदर्श मुख्याध्यापिका पुरस्काराने गौरवण्यात आले. त्याचप्रमाणे शिक्षण क्षेत्रातील बहुमोल योगदानासाठी स्वर्गीय हरिश्चंद्र गायकवाड बहुउद्देशीय समाजसेवी संस्था महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं राष्ट्रीय स्नेहबंध सन्मान सोहळा दोन हजार चोवीस मध्ये राष्ट्रीय प्रेरणाज्योती पुरस्कार देऊन त्यांना गौरवण्यात आले आणि त्यामुळेच या संस्थेच्या वतीनं त्यांचा या ठिकाणी जाहीर सत्कार केला जात आहे. संस्थेचे मान्यवर यांना मी नम्र विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते मॅडम यांना त्यांचा जाहीर सत्कार करण्यात यावा. आपण सर्वांनी मॅडमसाठी आणि संस्थेचे सर्वच पदाधिकारी यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजून आपण या सत्कारामध्ये सहभागी व्हायचं आहे. सर्व रसिक प्रेक्षकांना विनंती आहे, आपल्या टाळ्या कमी झाल्या नाही पाहिजेत, कारण या ठिकाणी तुमच्या प्रेरणेतूनच आमचे छोटे छोटे कलाकार तुम्हा पुढे आपलं या ठिकाणी कार्यक्रम सादर करणार आहेत. खरं तर मनेर मॅडम यांच्याविषयी बोलायचं झालं, कोणतीही गोष्ट असो तर ती नियोजनबद्ध कशी करायला पाहिजे, कर्तव्य दक्षतेने कशा पद्धतीने पार पाडायला पाहिजे, यांचं जिवंत आणि ज्वलंत उदाहरण म्हणजेच आमच्या शाळेच्या प्राचार्या आदरणीय सौ मनेर मॅडम. धन्यवाद मॅडम.